संवेदनशील विषयात आपण सगळे राजकीय वाघ तालुक्यातले या ठिकाणी एकत्र आले. सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार, राजकारण बाजूला ठेवून. नाही सगळे खरोखर प्रत्येक विषयात तुम्ही लढताय, जनतेसाठी जनतेसाठी लढताय, परंतु खरोखर संवेदनशील विषय आहे. आणि दादा बिबट्या आणि व्यक्तिगत मॅडम माझा, कारण माणिकडोह बिबट्या निवारा केंद्र हे आमच्याच गावात असल्यामुळे एकदम जवळचं संबंध आहे, जवळचे ऋण अनुबंध आहेत. पण आजकाल भटकी कुत्री कमी आणि बिबट्या जास्त दिसतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि दादा उपाययोजना आज किती हल्ल्यामध्ये किती मृत व्यक्ती झाले त्याचा आकडा तुमच्याकडे असेल. आणि प्रत्येक वेळी आपण एकच सांगतोय का उपाययोजना केली पाहिजे, पण निर्णय काय? निर्णय कुणाकडे काही नाही. उपाययोजना काय? मलमपट्टी काय करायची? एका बाजूला आपण म्हणतोय का बिबट सफारी इकडे गेली, तिकडे गेली, इकडे गेली, दुसऱ्या बाजूला तोच बिबट्या तालुक्यामध्ये एवढा त्रास देतोय का माणूस जिवंत राहायला तयार नाही. लहान लहान लेकरं चाललीत. मगाशी त्या रोहितदादांनी सांगितलं, त्या आईने काय उत्तर द्यायचं? 5-6 वर्षाचं मूल ज्यावेळेस जातं काय पाहायचं भविष्य तिने? आणि मग अशा वेळी एका बाजूला आपण म्हणजे वस्तुस्थितीवर बोललं पाहिजे. उगाच आपले लोकप्रतिनिधी समोर आणि त्यांना आवडेल असं बोलण्यापेक्षा एका बाजूला आपल्या बाईलाचा प्रश्न आला, किती त्या ठिकाणी श्रेयवाद झाला, मी केलं का यांनी केलं. दुसरा विषय पाण्याचा आला, किती श्रेयवाद होतो, यांनी केलं का त्यांनी केलं. आज बिबट्याचा विषय कोणच जबाबदारी घेईना, प्रत्येक जण ढकलतोय अधिकारी. अधिकारी म्हणतो हे काय शासनाची मदत आहे, 10 लाख 15 लाख, जीवाची किंमत आहे का 10 लाख 15 लाख? वर केंद्रामध्ये राज्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी म्हणजे ठराविक आज आहेत, मागे झालेत, उद्या होतील, त्यांच्याबद्दल मला वैयक्तिगत कोणावर बोलायचं नाही, परंतु ही वस्तुस्थिती प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की जर हे हल्ले थांबवायचे असतील तर निश्चितप्रमाणे दादा जसं अमोल भाऊंनी सांगितलं का स्ट्रीट लाईटला प्रत्येक ग्रामपंचायतला झेडपीचा जो प्रॉब्लेम आहे तो जर त्या ठिकाणी सॉल्व्ह झाला तर निश्चितप्रमाणे स्ट्रीट लाईट होईल. जे जे रस्त्यांचे हॉटस्पॉट आहेत, आज माणिकडोह रस्त्याचा आमचा हॉटस्पॉट आहे की ज्याच्यावर रस्त्यावर जाताना हल्ले होतात, तर PWDला देखील आपण सूचना केल्या पाहिजेत की दोन्ही बाजूने त्या ठिकाणी साफसफाई अमोल भाऊ व्यवस्थित झाली पाहिजे. त्याच्यानंतर एखादा रस्त्याचं काम आपलं कमी झालं तरी चालेल, परंतु ग्रामपंचायतींच्या माध्यमातून CCTV कॅमेरे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील ते अधिक वाढवून सोलर लाईट्स असतील त्या जर वाढवल्या तर निश्चितप्रमाणे उपाययोजना म्हणून हे हल्ले कमी होण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं आपल्याला करता येईल. परंतु हे संरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं हा संघर्ष कायमचा कसा थांबेल याच्यावर जनता म्हणून आमच्यापेक्षा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण आणि एक प्रशासन म्हणून अधिकारी अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. कारण शेवटी सगळ्यात जास्त गरिबाला याचा सगळ्यात जास्त त्रास होतो. आमच्या ठाकर समाजाचे छोटी छोटी जनावरं त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खाल्ल्यानंतर त्यांच्या उपजीविकेचा ताई प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस कोणीही तिथे येत नाही. अक्षरशः 5-10 हजाराचे RFO साहेब आहे, वेळोवेळी त्यांची मदत त्या ठिकाणी होते, परंतु हे प्रश्न थांबले नाही तर निश्चितप्रमाणे ह्या उपाययोजना, ह्या सभा, आढावा बैठक ह्या सगळ्या पुढे चालू राहतील, पण त्याच्यावर मार्ग अमोल भाऊ निघणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की केंद्रामध्ये आपल्याला काय करता येईल ते करा, राज्यामध्ये दादा करतील, परंतु हा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी संघर्ष थांबला पाहिजे.
नमस्कार, मी वैभव अजित नलावडे, सरपंच दोलवड. बिबटचा प्रश्न बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात तालुक्यात आहे, तसा माझ्या गावात देखील आहे. बिबट हा शेड्यूल 1मध्ये येत असल्याकारणाने आपण त्याला नसबंदी करू शकत नाही. परंतु माणिकडोह या ठिकाणी नवीन जे बिबट निवारण केंद्र होत आहे तिथं 60 बिबट ठेवण्याची काहीतरी 80 बिबट तिथं आपण ठेवणार आहेत. तसेच वनताराला आपण 12 का 14 बिबट पाठवलेले आहेत. तसे देशामध्ये 4 ते 5 व्याघ्र प्रकल्प आहेत. त्या प्रकल्पामध्ये सुद्धा देखील आपल्याला बिबट हे अजून पाठवता येतील. परंतु ते पाठवत असताना नसबंदीचा आपल्याला कोणत्याही प्रकारचं अजूनपर्यंत परवानगी मिळालेली नाही. हे करत असताना बिबट जे आपण ठेवणार आहे किंवा पाठवणार आहेत ते एकतर नर पाठवावेत किंवा मादी पाठवावी, जेणेकरून नवीन उत्पत्ती जी होणार आहे ती तालुक्यात बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ही कमी होईल. जेणेकरून जे पाठवताना एकतर बिबट जो पाठवणार आहे तो मादी पाठवा किंवा नर पाठवा, अशी माझी सूचना आहे.
याच ठिकाणी
इथं आलेले सगळे गावचे आपले सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत आणि बिबट्या या विषयावरती आपण 2-2 तास प्रत्येक जण भाषण प्रवचन करू शकतोय. पण ही बैठक आहे, त्याच्या बोर्डावरती लिहिलंय उपाययोजना बैठक. उपाययोजना ज्यांच्याकडे ज्या आहेत त्या उपाययोजना 1, 2, 3 आपल्या भुजबळ साहेबांसारख्या सरपंच आपले अमोल भुजबळ येणारेचे त्यांनी सांगितल्याशिवाय 1, 2, 3, 4 काय असेल ते तितकंच बोलायचंय. जास्त भाषणाची आवश्यकता नाही. आपण भाषणं युट्यूबवरती घरी जाऊन मापात सगळी पाहू शकतो. हा, पण आता महत्वाचा विषय, ज्या बालकाचा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला त्या बालकाच्या अनुषंगाने इथं ही बैठक आज उपस्थितांची झालेली आहे. पण आल्यापासून मी पाहिलं त्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली देण्याकरता अजून आपण संवेदनशीलता दाखवलेली नाहीये. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपले घोलप सर, घोलप महाराज, सगळेजण 2 मिनिटं उभे राहा आणि आमच्या सिद्धार्थ जो बालक आहे त्याला भावपूर्ण श्रद्धांजली द्या. ओम शांती शांती शांती. हा, आता जरा, हा, आता वन विभागाला सगळ्यात पहिला प्रश्न की आपल्या तालुक्यात बिबटे किती आहेत? एक मिनिट, एक मिनिट, बिबटे किती आहेत याच्यातच कन्फ्युजन आहे. बिबटे किती आहेत आपल्या तालुक्यात? किती आहे? हा, 3. हा, डिपार्टमेंटकडे आकडाच नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमीत कमी 1500 ते 2000 बिबटे आपल्या तालुक्यात असायला पाहिजेत आणि ते आहेतच. पुढचा प्रश्न हा की मागच्या 3 वर्षामध्ये आतापर्यंत आपण किती बिबटे पकडले, आकडा माहिती आहे का? असल प्रशासनाकडे तर सांगावा किती बिबटे पकडले आपण 3 वर्षामध्ये.
सांगतो सर.
नाही नाही, तोही बी अहो ऐका ना, ऐका ना, प्रश्न हेच आहेत, मी प्रश्न विचारतोय, ऐका. नाही नाही, त्याच्यावरती राग येऊन नका देऊ. बिबटे पकडले आणि बिबटे सोडले, याच्यामध्ये ते बिबटे पकडलेले ते बिबटे कुठे आहेत हेही माहीत नाही, याच्यामुळं हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. ऐका जरा, नाही नाही, ऐका ऐका ऐका, मुद्दा ऐका. हा, आता ऐका, याच्यावरती अहो तुमचं भाषण ऐकलंय साहेब आम्ही, 2 मिनिटं तुम्ही खाली बसा बसा, तुमचं भाषण ऐकलंय आम्ही, शांततेने ऐकलंय. मुद्दा फक्त एवढाच आहे. बरं ठीक आहे, ऐका, आता उपाययोजना बोलतो मी. नाही नाही, बोलायचंच नाही का? ओ ऐका, ओ आम्ही कोण आहे तुम्हाला माहित आहे का? आमच्या घरातलं पोरग गेलंय, खाली बसता का तुम्ही? आमच्या घरातलं पोरग गेलंय, तुमचं भाषण ऐकलंय आम्ही, खाली बसा तुम्ही पहिले.
माईक दे.
नाही ते बोलतात तेव्हा आम्ही गप्प बसतो. ऐका, उपाययोजना घ्या, मुद्द्यावर बोलतोय मी. उपाययोजना ऐका, आपल्या अमोल साहेब भुजबळ.
ए खाली बसून घ्या. ए ऐका जरा, सगळे खाली बसा जरा, एक मिनिट सगळ्यांनी बोलायचं बंद करा. बघा, जाणाऱ्याचा जीव गेलेला आहे आणि खूप अंतर्मनाच्या भावना असल्यामुळंच आपण सगळ्यांनी हे तातडीची बैठक लावलेली आहे. माझी विनंती आपल्याला आहे, तो तू मेमे करण्यामध्ये काय मजा नाही. प्रशासन काम करत असताना.